Welcome to my new blog. तुमचं स्वागत आहे महेंद्र कारंडे यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता आठ वाजली आहेत. आता आठ वाजल्यानंतर मग मेंढरं डुबांमध्ये गेले ते चरायला तप्तीमध्ये. तर मग आता एक मेंढीने दोन बच्चे दिली, तर बघू शकता तुम्ही, दोन बच्चे दिली होती. तर मग आता मी एकटाच होतो मेंढराकड. मग आता मी आता मेंढराकडे चाललो आहे. आता ही दोन्ही बच्ची घेऊन मेंढ्या बी पुढं नेऊन गेले. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. तर इथे मेंढी जणून राहिली होती, त्याच्यामुळं मग ही मेंढी घ्यावं यावं लागलं मला. तर दिसू शकत असतील तुम्हाला मेंढरं. तर आता मी तुम्हाला थोड्या टायमाने भेटतो. तर मित्रांनो, माझा यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक फॉलो करून घ्या. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, पण बेल आयकन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो मी की इथं माझा एक मित्र आहे, त्याचा बा कालच ब्रेकअप झाला आणि तो त्याच्या गर्लफ्रेंडला आता खूपच चिडला आहे. तर फक्त तुम्ही ते कंटिन्यू बघा. बघा, मी आता इथं असा असल्या ह्याच्यामध्ये आहे आणि तो माझा मित्र आहे ना, तो तिकडे आहे, दिसत असेल तुम्हाला, ती तिकडे आहे. मी आता चोर चिपत चिपत आलो आहे आणि त्याच्या त्याचा व्हिडिओ बघा तुम्ही आता बघू शकतात मित्रांनो. तो माझा मित्र आहे हा, त्या काल त्याचा ब्रेकअप झाला, त्याच्यामुळं तो आज ना रडतो बी आहे. तर मला तर एकच सांगणं आहे, मित्रांचं ब्रेकअप बघायची मजाच वेगळी. आता संध्याकाळी एक बाटलीची तर सोय होऊनच जाणार आहे आपली, कारण त्यांनी संध्याकाळी पण म्हणत होता चाल चाल गावामध्ये, पण माझं बनलं नाही, तर मला काम होतं त्याच्यामुळं मी काही गेलो नाही. पण आता बघू शकता तुम्ही, खूपच रडत होता तो. पण मी त्याला सांगितलं, म्हटलं आता काय जे होणार गोष्टी होऊन जाते. पण मित्रांनो, तुम्ही कधीही प्रेम केलं तर केलं तर सांभाळून करा, मुलींच्या भरोशी लागा नका. आणि ह्याच्यासोबत मी आता बोलतो मित्रांनो. चला आता तुम्हाला मी त्याच्यासोबत जा घेऊन जातो तिकडे. तर मित्रांनो, ह्याचा काल झाला ब्रेकअप. तर ब्रेकअप झाला तर ते फक्त थोडेसे एक गोष्टीवरून ब्रेकअप झाला, जास्त काय मोठी गोष्ट नाही होती. काल त्याला बोलवलं होतं हा जुवानला, पण हा गेला नाही. काल याचं मेंढरा का कोण नाही होतं, त्याच्यामुळं हा को कुठं गेला नाही. तर मग संध्याकाळी भेटली, तर संध्याकाळी हा ते ती म्हणत होती याला, तू काल काय नाही आला. पण आता त्यांना जर कधी टाईम पेस नाही दिला तर ते आपल्याला म्हणतात तू आता असं आहे, तू तसं आहे. पण तसं नाही, सर्वांचं हे असतं ते. पण आता काय करशान, जाऊ दे, गेली तर गेली, जाऊ दे मित्रा, आवडची त्याकडून. मित्रांनो, आमचा आता चारा झाला आहे. हे बघला आमचा चारा, ह्यो ह्यो याचा तो ब्रेकअप होलं, त्याचा चारा झाला, आम्ही चारला येलो होतो. तर मग आता घरी जाऊ आम्ही. आता हे बघून घ्या, ह्यो माझा मित्र अभिमान वाक्षी, बघून घ्या, हाय कर
हाय कसं करण डायरेक्ट हे ना चारण मा. तर मित्रांनो, प्रेम नका करा, प्रेमाला बहुत <laughs> बेकार रोग आहे, डायरेक्ट कोंबडी रोग आहे, प्रेम नका करा.
ही आमची कोकरी इथं नान नान कोकरी इथं त्यांच्या आया या करताना ओरडत आहेत. त्यांच्या आया आता पाण्यावर गेल्या आहेत, नंतर नेते. आणि अभिमान वाक्षीचं घर आहे. तर मित्रांनो, हे आमचं घर आहे.